नमस्कार, मी श्रीरंग खरे, एनडीटीव्ही मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पंचवीस हजाराची वेस ओलांडल्यावर बाजारामध्ये थकवा गेल्या तीन सत्रात जाणवत होताच, तोच मंगळवारच्या सत्रात उफाळून आला. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्हीमध्ये जोरदार नफा वसुली झाली. विस्तारित पातळीवर बाजारात फारशी पडझड नसली तरी फ्रंटलाईन इंडायसेसमध्ये दमदार नफा वसुली झाली आहे. बाजाराचा शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म ट्रेंड नेमका काय आहे हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र त्याआधी पाहूयात बिझनेस विश्वातल्या काही महत्वाच्या घडामोडी. निफ्टी आणि सेन्सेक्स मध्ये मंगळवारी जोरदार नफा वसुली झाली. सेन्सेक्स नऊशे अंकांनी घसरला आणि निफ्टी दोनशे एकसष्ट अंकांनी घसरला. गेल्या काही दिवसात सातत्यानं होणाऱ्या खरेदीला सोमवारी ब्रेक लागला होता. मंगळवारी त्याला विक्रीचा हातभार लागला आणि निर्देशांक कोसळले.
बाजारातील विक्रीचा सगळ्यात जास्त फटका I T क्षेत्राला बसला. इन्फोसिस, टीसीएस, टेक महिंद्रा या आणि जवळपास सगळ्याच I T स्टॉक्समध्ये मंगळवारी जोरदार खरेदी विक्री झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. गेल्या अनेक दिवसांपासून बाजारात घट्ट पाय रोवून उभ्या असणाऱ्या बँकिंग शेअर्सना देखील मंगळवारी झळ बसल्याचं बघायला मिळालं. दिग्गज खासगी आणि सरकारी अशा दोन्ही प्रकारच्या बँकांचे शेअर्स गडगडल्याचं पाहायला मिळालं. डीएलएफचा शेअर मंगळवारी सकाळी तेजीत दिसला. या शेअरची किंमत जवळपास सहा टक्क्यांनी वाढली होती. डीएलएफचे चौथ्या तिमाहीचे निकाल प्रसिद्ध झाले असून या कंपनीच्या नफ्यामध्ये एकोणचाळीस टक्के वाढ झालेली आहे. आलिशान घरांना आलेल्या मागणीमुळे या कंपनीच्या नफ्यामध्ये वाढ झाल्याचं दिसून आलंय. ॲक्मे सोलार होल्डिंगच्या नफ्यामध्ये सत्याहत्तर टक्के घट झाली आहे. कंपनीनं जाहीर केलेल्या चौथ्या तिमाही निकालातून ही बाब स्पष्ट झाली आहे. गेल्या वर्षी या कंपनीला याच तिमाहीमध्ये पाचशे तेवीस कोटींचा घसघशीत नफा झालेला होता. यावर्षी हा नफा घसरून एकशे बावीस कोटींवर आलेला आहे. ही कंपनी अपारंपरिक ऊर्जा निर्मिती क्षेत्रातील कंपनी असून या कंपनीच्या चालू प्रकल्पातून दोन हजार सातशे पाच मेगावॅटची ऊर्जा निर्मिती होते. बँका आणि अन्य वित्तीय संस्थांकडून दिल्या जात असलेल्या पर्यायी गुंतवणूक फंडाच्या पर्यायासंदर्भात रिझर्व्ह बँकेने एक धोरण निश्चित करण्याचा निर्णय घेतलाय. नियमबाह्य पद्धतीने या मार्गाने गुंतवणुकीला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आठ जून पर्यंत या धोरणाच्या मसुद्यावर आपल्या सूचना हरकती नोंदवण्याची मुभा रिझर्व्ह बँकेने दिलेली आहे. तोट्यातील कंपन्यांना गुंतवणुकीच्या नावाखाली दिलासा देण्याचा प्रकार या माध्यमातून सुरू असून हा मार्ग धोकादायक ठरू शकतो असं रिझर्व्ह बँकेला वाटतंय. त्यामुळे आरबीआयनं हे नवीन धोरण आणण्याचा निर्णय घेतलाय. बोराना व्ह्यूज कंपनीनं आपला आयपीओ बाजारात आणलेला आहे. मंगळवारपासून या आयपीओ साठी बोली लावण्यास सुरुवात झाली. मंगळवारी हा आयपीओ एक पूर्णांक सदुसष्ट पट भरलेला होता. या कंपनीचा शेअर दोनशे एकाहत्तर रुपयांना लिस्ट होण्याची शक्यता असून याचा ग्रे मार्केट प्रीमियम पंचावन्न रुपये असल्याचं इन्व्हेस्टर ग्रेनचं म्हणणं आहे. क्रेडिला फायनान्शियल सर्व्हिसेस, युरो प्रतीकसह एकूण सात कंपन्यांना आयपीओ आणण्यास सेबीनं मंजुरी दिली आहे. या सगळ्या कंपन्या मिळून एकूण तीन हजार कोटी रुपये उभे करण्याचा प्रयत्न करतील. सेबीकडे या कंपन्यांनी कागदपत्र सादर केली असून जमा झालेल्या रकमेचा विनियोग कुठे आणि कसा केला जाणार आहे याबाबतची माहिती सेबीला देण्यात आलेली आहे. सुझुकी मोटरसायकलने हरियाणामध्ये नवा प्लांट उभारण्याचा निश्चित केला असून खारखोडा इथे या प्लांटचं भूमिपूजन करण्यात आलं. यासाठी सुझुकीने बाराशे कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. वर्षाला साडेसात लाख दुचाकी निर्मिती करण्याची या प्लांटची क्षमता असेल, जी नंतर वाढवण्यात येईल असा निर्णय घेण्यात आलेला आहे.
भारतीय हवामान खात्यानं येत्या चार पाच दिवसात पाऊस केरळमध्ये पोहोचेल असा अंदाज वर्तवलेला आहे. याआधी हवामान खात्यानं सत्तावीस मे पर्यंत केरळमध्ये पाऊस दाखल होईल असा अंदाज वर्तवलेला होता. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार यंदा पावसाचं खरोखर वेळेआधी आगमन झालं तर ही दोन हजार नऊ नंतरची वेळेआधी मान्सूनचं आगमन होण्याची पहिलीच वेळ असणार आहे. महाराष्ट्रात पाच जूनला मान्सून दाखल होईल असा अंदाज आहे. बाजारात आलेल्या पडझडीनं गुंतवणूकदारांमध्ये कन्फ्युजन निर्माण झालेले ते दूर करण्यासाठी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत कोटक सिक्युरिटीचे व्हाईस प्रेसिडेंट आणि टेक्निश टेक्निकल रिसर्च अनालिस्ट अमोल आठवले. अमोलजी, तुमचं स्वागत आहे. पहिला प्रश्न, बाजार निगेटिव्ह का झालेला आहे? शॉर्ट टर्म मध्ये हा बाजार निगेटिव्ह होण्यामागची कारणं काय दिसत आहेत?
Good afternoon. खूप सारी कारणं आहेत, कारण की एक तर खूप छोट्या स्पॅनमध्ये मार्केटमध्ये खूप मोठी रॅली झाली होती. कुठेतरी आता जे जिओ पॉलिटिकल इश्यूज होते किंवा ग्लोबल फ्रंटवर होते किंवा एक रिझल्ट सीझन चालू होता, तिथे त्यांचा जो न्यूज फ्लो होता तो कुठेतरी आपल्याला शांत होताना दिसला. आणि मार्केटमध्ये जर बघाल तर तुम्ही ही जी रॅली झाली ती एकवीस आठशे पासून झालेली. एकवीस आठशे पासून मार्केट वन साइड वरती चाललं होतं आणि नॅचरलची एक रेजिस्टन्स लेवल होती मार्केटची, ती कुठेतरी पंचवीस हजार ते पंचवीस हजार एकशे या रेंजमध्ये येत होती. तर एक्झॅक्टली तिथेच मार्केटने एक पॉज घेतला. त्याच्यानंतर दोन दिवस जर आपण बघाल तर कन्सोलिडेशन झालं, असं वाटत होतं की वरच्या साईडला मार्केटमध्ये एक मोमेंटम अजून फर्दर अपसाईड होताना बघायला मिळेल, पण तसं झालं नाही. शेवटी आज जेव्हा मार्केटने चोवीस नऊशे चा सपोर्ट तोडला त्याच्यानंतर तुम्हाला करेक्शन होतं ते वाढताना दिसलं. अर्थात आता आपण जर याच्याकडे बघितलं तर हे करेक्शनच वाटतंय, टेम्पररी करेक्शन वाटतंय. जे मार्केटचे मोठे ट्रेंड्स आहेत किंवा मोठे पॅटर्न्स आहेत तिथे कुठेही तुम्हाला मेजर डॅमेज झालेला दिसणार नाही. अजूनही तुम्ही म्हणाल तर मार्केट किंवा निफ्टी किंवा सेन्सेक्सचा विचार केला आपण तर <clears throat> त्याचे शॉर्ट टर्म ॲव्हरेजेस आणि मिडियम टर्म ॲव्हरेजेस याच्या कम्फर्टेबली वरतीच ट्रेड होताना दिसतोय. पॅटर्न मध्ये जर आपण बघायला गेलं तर हायर हाय हायर लोज हे एक फॉर्मेशन असतं जे एक बुलिश मोमेंटम किंवा स्ट्रॉंग मार्केटचं एक जे इंडिकेशन असतं ते कुठेही कुठे डिस्टर्ब होताना दिसलेलं नाहीये. जरूर थोडंसं ओव्हरबॉट जरूर आहे छोट्या स्पॅनमध्ये, त्यामुळे तुम्हाला हे करेक्शन आज वाढताना दिसलं. पण एक ब्रॉड व्ह्यू जर घ्यायचा झालं तर माझ्या मते I think हे करेक्शन एक ते दोन दिवस अजून चालू शकेल. वेरॅज जो मार्केटचा मिडियम टर्मचा व्ह्यू आहे किंवा शॉर्ट टर्मचा व्ह्यू आहे तो अजूनही पॉझिटिव्ह साईडलाच आपल्याला बघायला मिळतो.
म्हणजे ही गुंतवणूकदारांसाठी चांगली संधी आहे असं म्हणायचं का? कारण ज्या पद्धतीनं मार्केट, तुम्ही जसं म्हणताय की काही वेगळं दिसत नाही, थोडंसं करेक्शन होईल मात्र पुन्हा एकदा उसळी घेण्याची शक्यता आहे. आता गुंतवणुकीसाठी योग्य वेळ आहे का?
हो, नक्कीच. कारण की buying on dips and sell on rallies हे जनरली नेचर फॉलो केलं जातं. ट्रेडर पण करतात आणि इन्व्हेस्टर सुद्धा काही प्रमाणात त्याच सायकोलॉजीला फॉलो करताना आपल्याला दिसतात. पण हे पॅटर्न फॉलो करताना तुम्हाला मार्केटचा जो बेसिक ट्रेंड असतो किंवा ज्या फ्रेममध्ये तुम्ही बघताय मार्केटला तो पॉझिटिव्ह असला तर हे लॉजिक जास्त इफेक्टिव्हली वर्क होतं.
हम्म.
याच्या आधीच जर तुम्ही बघाल तर मार्केटमध्ये दोन्ही बाजूला मुवमेंट होत होत्या, त्यामुळे कुठेतरी ब्रेकआउट बाय हे सगळ्यात डेंजर होतं.
हम्म.
कारण तिथे तुम्ही जर मार्केट चालतंय म्हणून जर घ्यायला गेला असता तर मार्केट अजून जास्त करेक्ट होताना आपल्याला दिसत होतं. आत्ताचं जर तुम्ही करेक्शन बघितलं तर करेक्शन एक सिम्पल रुटीन करेक्शन वाटतंय. जरी आज दोनशे पन्नास पॉईंटचा फॉल मार्केटमध्ये दिसलेला असला तरी सुद्धा हे करेक्शनचा जो टाईप आहे तो एक रुटीन करेक्शन आहे. मोठ्या चार्ट्सवर, वीकली चार्ट्सवर, मंथली चार्ट्सवर कुठेही मेजर डॅमेजेस नाही.
हम्म.
तिसरी गोष्ट वीक्स म्हणाल तर वीक्स पण आता जो काही जिओपॉलिटिकल टेन्शनमुळे खूप जोरात वाढला होता तो कुठेतरी रेग्युलराईज होताना दिसलेला आहे. याचा अर्थ मार्केटमध्ये एक स्टेबल मुवमेंट आहे आणि स्टेबल मुवमेंटच कंटिन्यू होण्याचे चान्सेस आता तरी खूप जास्त प्रमाणात दिसत आहेत. मग नॅचरली याच्यामध्ये जी करेक्शन्स आहेत ती ऑपॉर्च्युनिटी म्हणून बघितली.
हम्म. खूप साऱ्या तज्ञांचं हे म्हणणं आहे की बाजार अजूनही हा खूप महाग आहे, म्हणजे अनेक स्टॉक हे खूप महाग आहेत, त्यामुळे त्यांना अशी सातत्यानं भीती वाटत असते की एक मोठं करेक्शन येण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या जे तुम्ही अनालिसिस करताय, तुम्ही म्हणताय की हे जे करेक्शन आहे ते टेम्पररी आहे, मात्र एक मोठं करेक्शन येत्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे का?
बघा, त्यांचा जो व्ह्यू आहे तो कदाचित फंडामेंटल बेसवर असेल, त्याच्यावर मी काही कमेंट नाही करू शकणार. पण जर मोठं करेक्शन यायचं असेल तर काही चार्ट्सवर तुम्हाला सिम्पटम्स दिसणं खूप महत्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही म्हणाल की कुठली तरी एक इम्पॉर्टंट जर सपोर्ट लेवल ब्रेक झाली तर तुम्ही म्हणू शकाल की मार्केटमध्ये एक मोठा रिव्हर्सल झालेला आहे आणि मग त्याच्यानंतर एक हे करेक्शन तुम्हाला वाढताना दिसत आहे. दुसऱ्या बाजूला जर तुम्ही two hundred day simple moving average, जो एक इन्व्हेस्टर आणि ट्रेडर करता एक इम्पॉर्टंट रेफरन्स पॉईंट म्हणून मानला जातो, तो बघाल तर तो येतो कुठेतरी तुम्हाला चोवीस हजाराच्या आसपास येतो. चोवीस हजाराच्या वर मार्केट कम्फर्टेबली ट्रेड होताना दिसतोय. त्यामुळे त्या अँगलनी बघितलं तरी अजून मार्केटचा जो ट्रेंड आहे, जो मी आधी म्हणलो होतो की तो अजूनही बुलिश साईडलाच आहे, तोच ते पण तोच दाखवतोय की हा जे बुलिश सेटअप आहे तोच कुठेतरी कंटिन्यू राहताना दिसतोय. आणि तिसऱ्या फॅक्टरमध्ये जर बघाल तर आपण एक जो न्यूज फ्लो जो कुठलं तरी मोठं करेक्शन ट्रिगर करतो किंवा रिव्हर्सल ट्रिगर करतो तर तो आयदर ग्लोबल फ्रंट किंवा लोकल फ्रंटमध्ये कुठेही आता दिसत नाहीये. सगळ्यात ग्लोबल मार्केटचा जरी परफॉर्मन्स आपण बघितला तरी ती स्टेबल आहेत, कन्सोलिडेट आहेत, कन्सोलिडेट होत आहे आणि ते पॉझिटिव्ह कन्सोलिडेट होत आहे. याच्या आधीच जर आपण करेक्शन मार्केटमध्ये बघितलं तेव्हा पण असंच वाटत होतं की मार्केट रिव्हर्स होईल का, पण मार्केटनी एक रनअवे करेक्शन केलं आणि परत एक नवीन अपट्रेंड त्याचा जो होता तो मेन ठेवला. त्याच्या आधी पण हीच गोष्ट रिपीट झाली जेव्हा एप्रिलची सुरुवात होती खूप मोठ्या रॅली नंतर मार्केटनी कन्सोलिडेट केलं, एक करेक्शन जोरात आलं आणि मार्केटनी परत वरच्या बाजूलाच त्याचा जो ट्रेंड होता तो कुठेतरी कंटिन्यू होताना आपल्याला दिसला. सो डेफिनेटली जेव्हा रिव्हर्स होईल त्यावेळेला I think नक्कीच आपला व्ह्यू बदलेल. पण आत्ताचा जर बघता तर चार्ट्सवर तरी कुठे दिसत नाहीये. पण मी एक जर रेफरन्स पॉईंट म्हणून बघायला गेलो की लॉंग टर्म मध्ये म्हणत जर करेक्शन ट्रिगर झालं किंवा कुठल्या लेवल नंतर मार्केटमध्ये एक मेजर करेक्शन येऊ शकतं, तर माझ्याकरता इम्पॉर्टंट लेवल या सगळ्यामधली राहील की जी two hundred day simple moving ॲव्हरेजची राहील, जिथे जी अराउंड चोवीस एकशेच्या आसपास आपल्याला आता तिथे दिसत आहे. त्याच्या खाली डेफिनेटली थोडंसं सेलिंग प्रेशर अजून वाढतंय की काय याची शक्यता खूप जास्त प्रमाणात वाढायला लागेल.
ओके, थोडं अजून खोलात शिरण्याचा प्रयत्न करूया. बाजार हा तांत्रिक दृष्ट्या निगेटिव्ह झालाय का? तुमचं याबाबतचं निरीक्षण काय सांगताय?
तांत्रिकदृष्ट्या तर निगेटिव्ह नाही झालेला, कारण की तुम्ही दोन टाइम फ्रेम मध्ये बघाल तर तुम्हाला दोन आन्सर दिसतील. जर तुम्ही एकदम आजचा इंट्राडे चार्ट बघाल, डेली चार्ट बघाल, तर ओव्हरबॉट नंतर एक करेक्शन दिसेल आणि तुम्हाला दिसेल की अरे विकनेस आहे, विकनेस हा वाढायची शक्यता पण खूप जास्त प्रमाणात आहे. जर तुम्ही वीकली फॉर्मेशन्सवर बघाल, जर तुम्ही मंथली चार्टवर बघाल तर सगळंच तुम्हाला व्यवस्थित चाललेलं दिसेल. जर तुम्ही आजचा ऍडव्हान्स डिक्लाइन रेशो बघाल तर तुम्हाला कुठेतरी दिसेल की अरे खूप सारे शेअर्स खाली जात आहेत, वेरॅज त्याच्या कम्पॅरिझन मध्ये वरती जाणारे शेअर फारच कमी आहेत. पण जर तुम्ही जर एक महिन्याचा डेटा बघाल किंवा वीकचा डेटा बघाल तर तुम्हाला चित्र खूप वेगळं दिसेल. कारण हे याच्यामुळे आहे कारण की जे मार्केटचं मोठं पिक्चर आहे ते अजूनही कुठेही डिस्टर्ब नाही झालेलं. पण ज्या पद्धतीनं दोन ते तीन दिवसाचं हे आता जे करेक्शन चालू आहे त्याच्यामध्ये जे छोटे चार्ट्स आहेत, जे ट्रेडर असतात, स्पेशली डे ट्रेडर असतात, कॅरी फॉरवर्ड ट्रेडर असतात किंवा जे मोमेंटम प्लेयर्स असतात, त्यांचे ट्रेंड्स जरूर कुठेतरी बदललेले दिसतील. पण स्टील जर मी इमिजिएट मध्ये बघितलं तर येस, अजून एखादा दिवस करेक्शनचा आहे, अजून एक दोन दिवस हे जे करेक्शन चालू आहे त्याचं एक्सटेन्शन आपल्याला बघायला मिळू शकतं. पण जर मी वीकलीवर बघितलं, मंथलीवर बघितलं, जसं तुम्ही एक लॉंग टर्म सेटअप बघता तर हे एक रुटीन करेक्शन म्हणूनच आहे. So broadly I think buying on dips again मी परत म्हणेन, चांगल्या सपोर्ट लेवलला जर आलं तर चांगल्या स्टॉक्सकडे फोकस हा अजूनही राहीलच.
ओके, आता सगळ्यांच्या आवडतीचे शेअर ज्या सेक्टरमधनं येतात तो म्हणजे I T sector. आता I T सेक्टरला गेल्या काही दिवसांमध्ये सातत्यानं झळ बसल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्याला बरीच कारणं आहेत. आपण या आधीच्या कार्यक्रमांमध्ये त्याची चर्चा देखील केलेली होती. जागतिक पातळीवरची अनेक कारणं आहेत त्याला. मात्र I T stocks का घसरतायत, टेक्निकली जर विचार करायचा झाला तर तुमचं अनालिसिस काय सांगतं आणि I T क्षेत्रातल्या स्टॉक बद्दलचा भविष्यातला व्ह्यू नेमका काय घ्यावा?
कसं झालं की I T स्टॉक्समध्ये जर आपण बघितलं ना, तर जे पडले स्टॉक्स ते खूप मोठ्या प्रमाणात करेक्शन झालं. त्याच्यामध्ये फ्रंटलाईन स्टॉकमध्ये झालं, मिड कॅप स्टॉकमध्ये तर याच्यापेक्षा जास्त झालं. ह्या वर्षामध्ये जर आपण बघितलं होतं तर पहिल्या तीन ते चार महिन्यामध्ये I T index साधारण वीस पर्सेंट पर्यंत करेक्ट होताना दिसला. त्याच्यानंतर जेव्हा मार्केट सेंटिमेंट बदललं गेलं आणि टॅरिफवर जे काही अपडेट्स येत गेले आणि त्याला दिलेला I T इंडेक्सने आणि I T स्टॉक्सनी नॅचरली जो रिस्पॉन्स होता तो कुठेतरी बाउन्स बॅक झाला आणि मग ती बाउन्स बॅक रॅली, तो जे जे पुल बॅक मोमेंटम होतं ते कुठेतरी कंटिन्यू होताना आपल्याला दिसलं. आणि आता तुम्ही जो आज प्रश्न विचारत होता की I T स्टॉक्समध्ये करेक्शन्स आता वाढताना दिसते किंवा अगदी दुसऱ्या बाजूला जरी विचार केला तरी जे काही रॅलीज येत आहेत, जे काही मार्केटमध्ये पॉझिटिव्ह ऍक्टिव्हिटी होतीये, तिथेही कुठं I T stocks खूप मोठी लिडरशिप घेताना आपल्याला आता तरी दिसत नाहीयेत. तर त्याचं बेस कारण जर आपण बघायला गेलं की पहिलं वाढलेलं करेक्शन आणि त्याच्यानंतर येणारे हे पुलबॅक, त्यामुळे एक कुठंतरी मोठा पुलबॅक त्यांनी पूर्ण केलेला आहे. आणि हा जर अपट्रेंडमध्ये असता तर माझ्या मते I think I टीने त्याचे जे गेन्स होते त्याचा स्पीड पण चांगला राहिला असता आणि त्याची क्वालिटी पण चांगली राहिली असती. तर पहिल्या मोठ्या करेक्शनमुळे जे आपण पुलबॅक्स रॅली येत आहेत आणि जिथे जिथे इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन तयार होत आहेत त्या लेवलला कुठेतरी I T एक आठवड्याचं दोन आठवड्याचं कन्सोलिडेशन आपल्याला बघायला मिळते किंवा जे स्टॉक्स बऱ्यापैकी वीक आहेत किंवा ज्यांची फॉर्मेशन बऱ्यापैकी वीक आहेत त्याच्यामध्ये आपल्याला शार्प कट बघायला मिळत आहेत. माझ्या मते अजूनही डेली चार्टवर थोडेसे व्होलाटाईल राहतील, दोन्ही बाजूला कदाचित आपल्याला ऍक्शन बघायला मिळतील, पण इथून खूप मोठा रिव्हर्सल आता तरी दिसत नाहीये. तो रिव्हर्सल तेव्हाच आपण एक्सपेक्ट करू शकतो जेव्हा मार्केटमध्ये कुठली एक मेजर लेवल जर ब्रेक झाली किंवा I T जे तुमचं खूप ग्लोबली खूप कनेक्ट आहे तिथनं जर काही न्यूज फ्लो मध्ये चेंज झाला किंवा नॅसडॅक मध्ये जर काही मेजर सेलिंग आपल्याला बघायला मिळालं जे आता कुठेही बघायला मिळत नाही, तर I think आपल्याला म्हणता येईल की एक यांनी नवीन करेक्शन फेज सुरू केली. मीनवाईल आता जर आपण बघू तर मला असं वाटतंय की एक रेंज ओपन होईल आणि त्या रेंजमध्येच फ्रंटलाईन I T आणि mid cap I T stock trade होताना आपल्याला दिसण्याची शक्यता आता तरी चार्ट्सवर जास्त दिसत
ओके. आता गेल्या सोमवारी चार्ट मध्ये आपल्याला जी गॅप बघायला मिळालेली होती, ही निर्माण झालेली गॅप भरून निघालेली आहे का आज जी पडझड झालेली आहे ती बघितल्यानंतर?
नाही, भरून नाही निघाले. बारा मे I think तो दिवस होता आणि एक दोनशे पॉईंटची गॅप होती त्याच्या. आणि सगळ्यात महत्वाची इम्पॉर्टंट गोष्ट होती की तिथे two hundred day simple moving ॲव्हरेजच्या जवळ ही गॅप तयार झाली होती. आणि ज्या पद्धतीनं सेंटिमेंट चेंज झालं आणि एका दिवसामध्ये मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर निफ्टीमध्ये हजार पॉईंट आणि सेन्सेक्समध्ये अप्रॉक्सिमेटली तीन हजार पॉईंटची रॅली आपल्याला बघायला मिळाली होती. त्याचा जर आपण बेस बघितला तर तो कुठेतरी तुम्हाला चोवीस चारशेच्या आसपास येताना दिसतोय. आणि आत्ताच जर आपण मार्केट क्लोजिंग बघितलोय तर ते चोवीस हजार सातशे चोवीस हजार सातशे पन्नासच्या आसपास आपल्याला दिसतंय. तर अजून त्या गॅपच्या पेक्षाही मार्केट बऱ्यापैकी वर आहे, त्यामुळे ती गॅप तर फील झालेली नाहीये. इनफॅक्ट तिथे एक हायर बॉटम तयार झाला होता जे मधल्या मोठ्या रॅलीनंतर एक रुटीन करेक्शन आलं होतं. त्याच्यानंतर मार्केटने जो एक सपोर्ट घेतला आणि एक परत एक नवीन टॉप मारला जो पंचवीस एकशे कडे आपल्याला निफ्टी जाताना दिसला. तर तिथे एक हायर बॉटम फॉर्मेशन तयार झालेलं आहे. गॅप अजूनही ओपन आहे. Yes, I think medium term मध्ये कदाचित जर काही सेंटिमेंट चेंज झाली तर ती गॅप फिलअप करायला मार्केट येऊ शकतं. तिथेच two hundred day simple moving average पण आहे. त्यामुळे इंटरेस्टिंग राहील हे बघणं की आता याच्यानंतरचं मार्केटचं बिहेवियर कसं होतंय. पण आत्ताचा जो सेटअप आहे, आत्ताचं जे फॉर्मेशन आहे, त्याच्यावर तरी ती गॅप ओपन आहे आणि मला वाटतंय की फॉर्मेशन पॉझिटिव्ह आहे. सो आता तरी काही चान्स वाटत नाही की एकदम मोठं करेक्शन त्या गॅप फिलअप कडे जायची शक्यता आता तरी दिसत नाही.
ओके, आता शॉर्ट टर्म साठी बोलायचं झालं तर बाजाराचा शॉर्ट आउटलुक नेमका काय दिसतोय? तुम्ही याचं अनालिसिस किंवा तुमचं निरीक्षण याबद्दलचं काय सांगता?
बघा, शॉर्ट मध्ये बघितलं तर आता आहे ना दोन्ही बाजूला आपण बघतोय तर मोमेंटम होताना दिसतंय. सो नॅचरली एक रेंज बाउंड टेक्स्चर कुठेतरी ओपन होताना दिसते. त्याचबरोबर ते वोलाटाईल पण असल्यामुळे जी रेंज आपल्याला मिळते ती जरा मोठी रेंज मिळते. तर माझ्या मते एक चोवीस पाचशे हा निफ्टी करता इमिजिएट सपोर्ट लेवल राहील आणि पंचवीस हजार हा एक निफ्टी करता एक रेजिस्टन्स झोन राहील, जो इमिजिएट मध्ये आता रेजिस्टन्स रेजिस्टन्स झोन म्हणून काम करताना आपल्याला दिसतो पण आहे. सेन्सेक्स मध्ये बघायला गेलं तर आपल्याला एक्क्याऐंशी हजाराचा सपोर्ट कुठेतरी बेस सपोर्ट, रेंज सपोर्ट म्हणून आपल्याला घेता येईल आणि ब्याऐंशी हजार पाचशे हे कुठेतरी आपल्याला रेंज रेजिस्टन्स म्हणून काम करताना दिसेल. ह्या रेंजमध्ये जोपर्यंत मार्केट आहे तोपर्यंत कदाचित नॉन डायरेक्शनल ऍक्टिव्हिटी किंवा दोन्ही बाजूच्या मुवमेंट्स किंवा एकदम एक्स्ट्रीम एक दिवसाचा तुम्हाला करेक्शन, एक दिवसाची रॅली हे मिळण्याचे चान्सेस जास्त बघताना आपल्याला जास्त शक्यता आहे की या रेंजमध्ये मार्केट राहिलं तर अशा प्रकारच्या मुवमेंट्स मार्केटमध्ये होताना दिसतील. ह्याच्या बाहेरचे जर मी सपोर्ट किंवा याच्या बाहेरचे जर मी रेजिस्टन्स बघायला गेलो तर एक नॅचरल जो एक शॉर्ट टर्म ट्रेडर करता तुम्ही विचारलं तर शॉर्ट टर्म ट्रेडर करता जो twenty day simple moving average जे येतं ते around twenty four four seventy एटच्या आसपास येतं. म्हणजे अगदी आपण ब्रॉडली पकडलं तरी परत ते चोवीस पाचशेच्या आसपासच तिथे येऊन जात आहे. आणि त्याच्यानंतर जी तुम्ही गॅप म्हणला होता की गॅप ओपन झाली ती फिलअप झाली का, तर गॅपचा सपोर्ट जो झोन्स मी बघतोय तर ते चोवीस एकशेच्या आसपास आपल्याला दिसतात. आणि पॅटर्नचा सपोर्ट जे जिओपॉलिटिकल टेन्शनमुळे किंवा आधीच्या करेक्शनमध्ये जिथे जिथे मार्केटने स्ट्रॉंग सपोर्ट घेतलाय तो पॅटर्न सपोर्ट तुम्हाला दिसतोय तेवीस आठशे पन्नासच्या आसपास. तर हे तीन सपोर्ट लेवल इम्पॉर्टंट राहतील आणि पंचवीस हजार on the higher side important राहील. पंचवीस हजाराच्या वर जर रेंज ब्रेकआउट आला तर मार्केटमध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम कुठेतरी अजून वाढताना दिसेल, जे पंचवीस दोनशे पन्नास पर्यंत मार्केटला घेऊन जायची शक्यता ब्राईट आहे. अर्थात त्याला थोडासा वेळ लागेल, इतक्या लगेच होईल असं आता तरी वाटत नाही. आणि पंचवीस दोनशे पन्नास ते पंचवीस तीनशे पन्नास पर्यंत कुठेतरी ही आपल्याला आलेली रॅली किंवा ही बुल रन ज्याला म्हणतात ती कंटिन्यू होताना आपल्याला दिसायची शक्यता चार्ट्सवर जास्त दिसते.
ओके, आता मेटल्स आणि ऑटो क्षेत्र याच्याबद्दल अनेकांनी खूप साऱ्या गोष्टी सांगून झालेल्या आहेत. मात्र या दोन क्षेत्रामध्ये टेक्निकली कोणते असे शेअर्स आहेत जे तुम्हाला अत्यंत स्ट्रॉंग दिसतात आणि ज्यांचं व्हॅल्युएशन सध्या हे खूप कमी आहे किंवा चांगलं आहे, विकत घेऊ शकतो?
याच्यामध्ये जर आपण बघितलं तर मेटल इंडेक्स हा बघाल तर तुम्ही या महिन्यामध्ये म्हणजे मेच्या फ्युचर अँड ऑप्शनच्या सिरीजमध्ये जर सिरीज टू सिरीज कम्पेअर केलं तर फोर पॉईंट फाईव्ह पर्सेंट पर्यंत गेन झालेला आहे. त्यामध्ये जे आउट परफॉर्म केलेले स्टॉक्स आहेत तर ते तुम्हाला टाटा स्टील दिसतील, नॅल्को दिसेल आणि अंडर परफॉर्म केलेले जर तुम्ही स्टॉक बघाल तर तुम्हाला जेएसडब्ल्यू स्टील किंवा हिंदुस्तान झिंक आहे, त्यांनी या रॅलीमध्ये बिलकुल कॉन्ट्रीब्युट केलेले नाही.
हम्म.
तर माझ्या मते जे काही मेटलमध्ये लिडरशिप येते किंवा मेटल इंडेक्समध्ये जर रॅली येते तर लार्ज कॉन्ट्रीब्युटर जे आहेत आता टेक्निकली जे मला आता दिसतात ते टाटा स्टील आणि नॅल्को.
हम्म.
तर ह्याच पॅटर्न्सकडे लक्ष राहील, ह्या स्टॉक्सकडे लक्ष राहील, कारण नॅचरली त्यांचे पॅटर्न स्ट्रॉंग आहेत, रॅली स्ट्रॉंग आहेत, आउट परफॉर्म करतात. तर त्याच्यामध्ये चार्ट्सवर तरी जर फॉर्मेशन बघायचं झालं तर मेटलमध्ये I think Tata steel आणि नॅल्कोकडे फोकस राहील.
आणि ऑटो मध्ये म्हणायचं झालं तर?
ऑटो थोडंसं I think broad बघावं लागेल. तो इंडेक्स बघाल तर पाच पर्सेंट पर्यंत या मंथमध्ये आपल्याला गेन झालेले दिसतात. फोर व्हीलर सेगमेंटमध्ये जर आपण बघितलं तर टाटा मोटार जो एकदम करेक्शन फेजमध्ये होता त्याच्यामध्ये एक डिसेंट पुलबॅक I think या महिन्यामध्ये I think ten percent पर्यंत त्याची रॅली आपल्याला झालेली बघायला मिळेल.
हम्म.
आणि मारुती या दोघांनी कॉन्ट्रीब्युट केलेलं आहे.
हम्म.
जो फोर व्हीलर सेगमेंटमध्ये काही प्रॉब्लेम नाहीये. टू व्हीलर सेगमेंटमध्ये जर आपण बघू तर लार्जली या काही आठवड्यात किंवा मागच्या आठवड्यामध्ये ज्या काही रॅली झाल्या त्याच्यामध्ये पहिला होता तो बजाज ऑटो, ज्याच्यामध्ये एक प्रॉमिसिंग फॉर्मेशन बघायला मिळालं आपल्याला, आणि हिरो मोटो ज्याच्यामध्ये एक जी टेक्निकल बाउन्स बॅक सुरू झाला आणि तो कंटिन्यू होत गेला आणि मार्केट जोपर्यंत स्ट्रॉंग होतं तोपर्यंत या दोन्ही स्टॉक्सनी चांगला परफॉर्म करताना आपल्याला दिसलं. वेअरॅज टू टू व्हीलर सेगमेंटमध्ये आयशर मोटर जो आधीच्या काळात खूप चांगले परफॉर्म करत होता तो कुठेतरी या रेसमध्ये मागे राहिलेला आहे. आणि त्याच्याबरोबरच टीव्हीएस मोटर जर आपण बघितलं तोही काही फार या रॅलीमध्ये कॉन्ट्रीब्युट होताना दिसलेला नाही. तो एक पॅटर्न जर आपण बघितला तर बजाज ऑटो आणि हिरो मोटो हे जर तुम्ही स्टॉक बघाल तर हे खूप मोठे करेक्शन झाले होते आणि त्याच्यानंतर यांच्या ज्या पुलबॅक रॅली सुरू झाल्या त्या कुठेतरी एक्सटेंड होताना दिसल्या. दुसऱ्या बाजूला जर आपण बघायला गेलो तर आपल्याला जे आयशर आणि टीव्हीएस जे बिलकुल इतके करेक्शन फॉर्म मध्ये कॉन्ट्रीब्युट नव्हते झालेले ते स्टॉक कुठेतरी मागे राहिले किंवा कन्सोलिडेट होत गेले किंवा करेक्शन त्यांच्यातली वाढत गेली.
हम्म.
सो नॅचरली जो फ्लो आहे किंवा नॅचरली जो इंटरेस्ट किंवा पॅटर्न जे दिसत आहे ते कुठेतरी पुलबॅक फॉर्मेशन ज्या स्टॉक्सची आहेत त्या बाजूला कंटिन्यू किंवा त्या बाजूला जास्त मोमेंटम बघायला आपल्याला मिळत आहे. वेअरॅज जे ऑलरेडी मधल्या याच्यामध्ये अडकून राहिले होते की ज्यांच्यामध्ये करेक्शन पण नव्हती आणि रॅली पण नव्हते, ते स्टॉक थोडेसे इग्नोर झालेले आता तरी चार्ट्सवर दिसतात. आणि ऑटो बरोबर आपण बघाल तर ऑटो बरोबर ऑटो अँसिलरी हा सुद्धा एक इम्पॉर्टंट कंपोनंट होता जो या ऑटो इंडेक्स ऑटोच्या रॅलीमध्ये चांगले बऱ्यापैकी कॉन्ट्रीब्युट केले. स्टॉक स्पेसिफिक मध्ये तुम्ही बघा, त्याच्यामध्ये मदरसन सारखे स्टॉक्स आहेत, बॉश सारखा स्टॉक आहे, एम आर एफ सारखे स्टॉक आहेत. अर्थात एम आर एफ थोडासा एक्सपेन्सिव्ह आहे, पण ह्या स्टॉक्सनी सुद्धा बऱ्यापैकी कॉन्ट्रीब्युशन केले. सो ऑटो पॅक जर तुम्ही बघाल एक एकंदरीतच तर बऱ्यापैकी जे स्टॉक्समध्ये करेक्शन झालं होतं त्या स्टॉक्समध्ये आपल्याला चांगले पुलबॅक येताना दिसले. दुसरी गोष्ट, फोर व्हीलर, टू व्हीलर आणि ऑटो अँसिलरी तिन्ही सेगमेंटमध्ये ज्या काही रॅलीज आल्या किंवा ज्या काही ब्रेकआउट्स आले, फॉर्मेशन्स आहेत पॉझिटिव्ह साईडची, ती कुठेतरी आपल्याला एक्सटेंड होताना आपल्याला या मे सिरीजमध्ये तरी दिसते.
ओके, आपण सेक्टर वाईज जर बोलायचं झालं तर कुठलं सेक्टर हे ओव्हर एक्झॉस्टेड वाटतंय आणि कुठलं सेक्टर असं आहे की जे उत्तम कामगिरी करेल मात्र त्याचं व्हॅल्युएशन कमी आहे आणि त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे असं तुम्हाला प्रामाणिकपणे वाटतंय?
फोकस बँक निफ्टीवरच राहील. जसं पाहायला गेलं तर पहिलं कुठला फोकस ठेवायला पाहिजे इथपासून सुरुवात करू. बँक निफ्टी एक मोठ्या रॅलीनंतर एक मोठं कन्सोलिडेशन, ह्या रॅलीमध्ये एवढं कॉन्ट्रीब्युट झालं नाही. दुसरं, पॅटर्नवर पण एक इंटरेस्टिंग फॉर्मेशन झालेलं आहे की डेली चार्ट्सवर बघाल तर एक लोअर टॉप फॉर्मेशन झालेलं आहे, जे कुठेतरी दाखवतोय करेक्शन होतं का काय, याच्यामध्ये जर करेक्शन होत गेलं तर अजून एक मोठा डीप बँक निफ्टीमध्ये येतो का काय. दुसऱ्या बाजूला जर तुम्ही ब्रॉडर सेटअप बघाल तर बँक निफ्टीचा पॉझिटिव्हच आहे आणि अजूनही आता just twenty day simple moving ॲव्हरेजच्या आसपास तो ट्रेड होताना दिसत आहे. सो शॉर्ट टर्म मध्ये थोडासा डायसी आहे, पण जर इथे जर रिव्हर्सल फॉर्मेशन झालं तर बँक निफ्टीमध्ये एक पॉझिटिव्ह मोमेंटम येण्याची शक्यता इथून पुढे जास्त राहील. ऍक्सिस बँक किंवा आयसीआयसीआय बँक किंवा तुमचा H D F C bank सारखे स्टॉक्स कन्सोलिडेट होत गेले, कन्सोलिडेशन डीप झालेलं आहे बऱ्यापैकी. सो तिथनं एक ब्रेकआउट कडे येत आहेत का काय त्याच्यावर लक्ष राहील. त्याचबरोबर पीएसयू बँक जे इनिशियली खूप चांगले बाउन्स बॅक झाल्यानंतर नंतरच्या काळामध्ये किंवा या वीकमध्ये किंवा त्याच्या मागच्या वीकमध्ये थोडेसे कन्सोलिडेट होताना दिसले, काही पीएसयू मध्ये करेक्शन एक्सटेंड होताना दिसले. सो याचं जर टोटल कॉम्बिनेशन जर आपण बघायला गेलो तर माझ्या मते प्रायव्हेट बँककडे जास्त फोकस राहील आणि प्रायव्हेट बँकच्या ब्रेकआउट फॉर्मेशन्सकडे इनफॅक्ट जास्त फोकस राहायची शक्यता आहे. तर नॅचरली त्यामुळे बँक निफ्टीवर इम्पॉर्टन्स राहील. बँक निफ्टीमध्ये जर रिव्हर्सल आला तर माझ्या मते एक पोझिशनली एक अपट्रेंड रॅली अजून वाढण्याची शक्यता जास्त आहे.
ओके, आता गेल्या काही दिवसांमध्ये खास करून गेल्या दोन आठवड्यांपासून लिकर कंपन्यांचे शेअर हे फार चर्चेत आलेले आहेत. आता लिकर कंपन्यांच्या शेअर बाबत स्पेसिफिक बोलायचं झालं तर गुंतवणुकीची कुठे संधी आहे असं तुम्हाला दिसतंय?
खरं सांगायचं तर थोडा वेट अँड वॉच अप्रोच हा मी प्रेफर करेन, कारण एकतर मोठे जर आपण स्टॉक बघितले, जसे रॅडिको सारखे बघितले किंवा युबीएल सारखे जर स्टॉक बघितले, त्याच्यामध्ये काही खूप मोठी ऍक्टिव्हिटी होताना दिसलेली नाहीये. दुसरी गोष्ट, रॅली सस्टेन होईल का किंवा आताचा जो काही सिनेरिओ त्याच्यामध्ये खूप मोठा इंटरेस्ट डेव्हलप होताना किंवा हायर हाय हायर लो असे काही फॉर्मेशन लागताना आता तरी चार्ट्सवर दिसत नाहीये. त्यामुळे थोडासा वेट अँड वॉचचा अप्रोच राहील. पण एक जर तुम्ही म्हणाल की या सगळ्या याच्यामध्ये कुठला सेक्टर फोकसमध्ये राहिला असेल तर तो होता डिफेन्स. तर डिफेन्स जर तुम्ही बघाल तर या मंथमध्ये साधारण मेच्या सिरीजमध्ये आपण बघितलं तर सतरा पर्सेंट पर्यंत डिफेन्स स्टॉक्समध्ये रॅली झालेली आहे. अर्थात दोन दिवस एक डिसेंट करेक्शन पण होताना दिसलेलं आहे, पण कुठेतरी एक आउट परफॉर्म जो सतरा पर्सेंट या वीस दिवसामध्ये साधारण आपण बघितलं तर एक मोठ्या रॅली नंतरचे जर करेक्शन आपण कन्सिडर करतोय आणि buying on dips and sell on rallies मध्ये जर बघतोय तर माझ्यामते डिफेन्स स्टॉक्सवर जरूर फोकस राहील. आता ही व्हॅल्युएशन थोडीशी महाग आहे, करेक्शन अजून एक्सटेंड होऊ शकतात, पण फोकस जर ठेवायचा झाला कुठे चांगल्या सपोर्ट्स लेवलला किंवा एक वीकली करेक्शन नंतर किंवा रिव्हर्सल फॉर्मेशन आपल्याला बघायची झाली तर मला वाटते की डिफेन्स स्टॉक्स हे थोडेसे चार्टिस्ट करतात एक थोडे प्रेफर स्टॉक राहूची शक्यता आता तरी चार्ट्सवर दिसते.
धन्यवाद अमोलजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की आज शेअर बाजार कोसळला, तो कोसळण्यामागची कारणं काय आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. सोबतच पडत्या मार्केटमध्ये संधी नेमक्या कोणत्या आहेत ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.